रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? सर्वांना गौरीचा नमस्कार म्हटल्यानंतर सर्व छानच असणार आहे आणि मस्तपैकी माझीवाले रेसिपी पण सगळे सर्वजण बघतात, त्याच्यावाला पण मला खूप खूप आनंद आहे. तर आजची रेसिपी आहे आपल्यावाली गव्हाच्या पिठापासून बनवले जाणारे बिस्किट. तर गव्हाच्या पिठापासून बिस्किट कसे बनवायचे ते आज आपण रेसिपीमध्ये बघणार आहोत. तर बघा इथं बिस्किट किती छान असे झालेले, मस्तपैकी खुसखुशीत असे मस्तपैकी बिस्किट झालेले आहेत आणि एकदम छान असे मस्तपैकी आतून सुद्धा खूप छान असे बिस्किट झालेले आहेत. बघा आतून पण एकदम छान मस्तपैकी बिस्किट झालेले. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. गव्हाच्या पिठाचे बिस्किट कसे बनवायचे असते आपण बघणार आहोत. तर बिस्किटचा कलर पण बघा किती छान आहे आणि क्रॅश पण बघा किती छान गेलेले आहेत. तर त्याच्यासाठी तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आपण आज बनवतोय गव्हाच्या पिठाचे बिस्किट. तर मी इथं गव्हाच्या पिठाच्या बिस्किटसाठी सगळं साहित्य घेतलेलं आहे. सगळं नाही पण निम्म तरी आहे, निम्म अजून आपल्याला घ्यायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठून बघते तेही कळवा. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला साखर दळून घ्यायची आहे. याच्यात मी दोन विलायची घेतलेली हिरवी आणि साखर आपण इथे दळून घेऊया. एक वाटी साखर घेतलेली आहे, एक वाटी दही आहे आणि दोन टीस्पून गावरान तूप आहे. तर आता आपण पहिल्यांदा साखर दळून घेऊया. आता आपण मी इथं साखर दळून घेतलेली आहे. थोडीशी जाडसर ठेवली तरी काय हरकत नाही, आपण त्याच्यात थोडीशी अशी क्रंचीसाठी आपण जाड साखर ठेवायचीच आहे. आणि हे पीठ आपण जरा वेळ बाजूला ठेवून देऊया. आणि इथे आपण घेतली आहे एक वाटी, याच्यात आपल्याला दही घालून घ्यायचं आहे. दही खूप आंबट नको आहे, एक दही चांगलं फेटून घ्यायचं आहे. इथे दहीच्यात आपण घालून घ्यायची आहे साखर घालून घ्यायची. इथे एक वाटी साखर घेतली, ती याच्यात घालून घ्यायची आपल्याला. आपण याच्यामध्ये हिरवी मिरची ती पण दळून घेतलेली आहे, विलायची म्हणजे वरतून टाकायला नको, तर विलायचीचं पण खूप छान असा. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आता इथं आपण बारीक साखर घातलेली, त्याच्यामुळे काय थोडंफार जाड जाडसर साखर राहिली तरी काय हरकत नाही. इथं आपल्याला थोडासा असा सोडा घालून घ्यायचा आहे. उगीच थोडासा सोडा घेतलेला आहे बघा, एवढा सोडा घालून घ्यायचा. खाता सोडा, बेकिंग सोडा म्हटलं तरी चालेल, काही हरकत नाही. तर घरात आपल्याकडं असतोच, आपल्याला याला काय बेकिंग पावडर वगैरे काही घालायचं नाही, दुसरं काही घालायचं नाही. तर फक्त इथं फक्त सोडा घालून घ्यायचा आहे. सोडा घालून पुन्हा छान असं फेटून घ्यायचं. आता आपल्याला याला जेवढं होतं होईल तेवढं हलवून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपण इथे अर्धी वाटी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, तो घालून घ्यायचा आहे याच्यात. अर्धी वाटी म्हणजे चार चमचे, तर नाही तर मग वाळेल जर समजा नारळ असेल तर तो किसून घ्यायचा आणि छान असं ह्याला हलू हलू घ्यायचं. आता त्याच्यात आपण इथे दोन टीस्पून तूप घेतलेले आहे, ते तूप घालून घ्यायचे.
खोबऱ्याने टेस्ट खूप छान वाढते म्हणून खोबरं घालायचे आपल्याला, आणि खोबरं नसलं तर काही हरकत नाही. आता याच्यात आपल्याला एक चुटकी मीठ घालायचे. तर इथे मी मीठ घेतलेलं आहे, एकच चुटकी घ्यायचं असं मीठ आणि एवढे मीठ घालायचं सगळे एक हे मीठ एकच चुटकी मीठ आहे. तर आपण हे सगळे याच्यात घालून घ्यायचं आहे. मीठ आणि गोडाची आहे ना चव वाढते आणि खूप छान टेस्टी लागतं, तर म्हणून एक चुटकी इथं मीठ घालून घेतलेलं आहे. आणि हे पाच मिनिटं आपल्याला जेवढं फेटवता येईल ना तेवढं फेटून घ्यायचं आहे. त्याला फेटून फेटून असं त्याच्यावाला पूर्णपणे एकजीव झाला पाहिजे असं करून घ्यायचं. एकजीव होईपर्यंत त्याला चांगलं छान असं फेटून घ्यायचं. एकसारखं आपण त्याला इथं हलवत राहिलं ना तर खूप छान टेक्स्चर येतं आणि टेस्टी पण खूप छान होतं. तर इथं आपल्याला बघा किती छान असं आता आपण हलवून घेतलेलं आहे सगळं. आता आपण याला पाच मिनिटं सोडून देणार आहोत असं. पाच मिनिटानंतर आपण बघ हे आपल्याला पाच मिनिटं झाकून ठेवायचे. आता पाच मिनिटानंतर बघूया. तर इथं पाच मिनिटं झालेले आपल्याला, आपण झाकण काढून बघूया. तर बघा किती छान असं मस्तपैकी छान झालेलं आहे. बघा त्याला छोटे छोटे असे मस्तपैकी बुडबुडे आलेले आहेत, बबल्स छान असे बबल्स आलेले. तर आता याच्यात आपण गव्हाचं पीठ घालून घ्यायचंय, मळून घ्यायचंय. इथे या वाटीनं पीठ मोजून घ्यायचं आपल्याला. परत आपल्याला ही वाटी पूर्ण एक वाटी आणि ह्या वाट्या दोन वाट्या घ्यायच्या आहेत, तर म्हणून आपण इथं ह्या वाटीनं पीठ मोजून घेतोय. इथे एक वाटी पीठ आपण याच्यात घालून घ्यायचंय. आता हे छान असं फेटून घ्यायचंय. दुसरी वाटी पण आपण पीठ घालून घेतोय इथं लगेच. इथं दुसरी वाटी पण आपल्याला घेतलेली आहे बघा, दुसरी वाटी पण इथं आपण घालून घ्यायची आहे. आता ते पण छान असं आपल्याला चमच्याने हलवून घ्यायचं आहे. मेजरमेंट खूप गरजेचं असतं म्हणून पीठ आपण मोजून घेतलंय. तर तुम्हाला ते एक वाटीचं माप कळलं नसतं, एक वाटी केवढी वाटी घ्यायची, आपल्याला तुमच्याला एक माप करून घ्यायचं. एक मोठी वाटी घेतली तर त्याच्यामध्ये कपाणी किंवा छोटीशी वाटी घेऊन त्या वाटीना मोजून घ्यायचं. तर आता इथं बघा, इथं काय आपल्याला पाण्याची दुधाची काही गरज पडणार नाही. मला वाटलं दुधाची गरज पडेल, मी थोडंसं दूध असं नॉर्मल टेम्परेचरवर ठेवलं होतं, फ्रीजमधलं होतं म्हणून, पण दुधाची पण काही गरज पडणार नाही. तर आता आपल्याला हे पीठ जास्त असं हाताने लय असं आपण जसं पीठ मळतो तसं मळून घ्यायचं नाही, फक्त आपल्याला याच्यावाला गोळा तयार करून घ्यायचा आहे पिठाचा. थोडंसं जर वाटलं तुम्हाला पातळ तर तुम्ही थोडंसं त्याला पीठ घालून घेऊ शकता. तर आता हे चमच्याचं पीठ काढून घेऊया. छान असा गोळा तयार करून घ्यायचा. आणि हे आता आपल्याला मस्तपैकी गोळा तयार झाला ना तर अर्धा तास आपण त्याला आराम देऊया.
आता इथे छान असा आपल्याला पिठाचा गोळा तयार आहे बघा. आता हे आपल्याला अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे, म्हणजे छान असं मस्तपैकी सेट होऊन जाईल. इथे आपण अर्धा तासानंतर पीठ काढून घेतले बघा. आता छान असं झालेलं आहे मस्त. आता आपण याच्यावाले दोन गोळे तयार करून घ्यायचे आहेत. मळून घ्यायचे आता पोळपाटावर. येथे मी पोळपाट घेतला, त्याच्यावर आपल्याला आता हे याच्यावर बरोबर असं मळून मळून त्याला गोल रोल करून घ्यायचं. त्याच्यावर छान असं मळून घ्यायचं. परत असं उंडा तयार केल्यासारखं करून घ्यायचं आणि पुन्हा रोल करून घ्यायचा. दोन्ही हाताने केलं तरी काही हरकत नाही, मस्तपैकी होतो रोल. जरा थोडासा मऊसूत करून घ्यायचा. तर बघा किती छान असं आपल्याला इथं रोल तयार आहे. आता आपल्याला हे बिस्किट टाईप कट करून घ्यायचं आहे. तर इथं मी तिरकं कट करून घेणार आहे. तर इथं आपल्याला पहिल्यांदा या अशा प्रकारचं कट करून घ्यायचं आहे. हे साईड बाजूला काढून घ्यायची आणि तुम्हाला जेवढं माप धरायचं तुम्ही गोल केले तरी काही हरकत नाही, पण मला तिरकी साईज बनवायची तर मी तिरके बनवते जरा जरा. इथं आपल्याला हे असं बिस्किट काढून घ्यायचं आणि त्याला थोडंसं हाताने असं दाबून घ्यायचं. तर सगळे बिस्किट आपल्याला असेच लांबलचक करून घ्यायचे आणि आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया असे करून. हं तर इथं आपण आता हे सगळे बिस्किट असे करून घेतलेले आहेत. आता आपण दुसऱ्या उंड्याचे पण तसेच करून घेणार आहोत. हे ठेवून देऊया तळायला. तर इथं आपल्याला बिस्किट पूर्णपणे तयार आहे. आता आपण तळून घेऊया. इथे आपण कढई ठेवून घेतली, गॅस पेटवलेला आहे, तेल घालून घेऊया. तेल छान असं गरम होऊन देऊया एकदा. आता तेल गरम झालं काय बघूया, थोडंसं घालून बघूया याच्यामध्ये आपण पीठ. आपल्याला तेल छान असं गरम झालेलं आहे आणि आता आपण एक एक बिस्किट घालून घेऊया याच्यात. आणि गॅस कमी ठेवायचा, कमी याच्यावर आपल्याला तळून घ्यायचे आहेत. जेवढे बसतील तेवढे बिस्किट घालायचे याच्यात, जास्त बिस्किट घालायचे नाहीत.
पाच भरपूर झाले. आता गॅस कमी ठेवायचा आणि कमी गॅसवर आपल्याला छान असं तळून घ्यायचं. एक बाजू झालेली आहे, दुसरी बाजू उलटी पालटी करून घेऊया. तर कमी गॅसवर बघा किती छान असे मस्तपैकी तळून होतात. गॅस फुल करायचा नाही, आतली बाजू पण छान अशी व्हायला पाहिजे आणि अधूनमधून उलटी पालटी करून घ्यायचे. तर बघा आता इथं आपल्याला हे बिस्किट तळून झालेले, याला मस्तपैकी छान अशा लाईनी पडलेल्या आहेत म्हटल्यावर आपल्याला हे बिस्किट तळून झाले. आता हे काढून घेऊया आणि दुसरी घालून घेऊया. इथं सगळे बिस्किट आपल्याला असेच कमी गॅसवर तळून घ्यायचे छान असे मस्तपैकी असं सेना असं कलर झाला पाहिजे छान असा. तर आता आपण सगळे बिस्किट असेच तळून घेऊया. सिल्वर कलरमध्ये सगळे तळून घ्यायचे. गॅस फुल नाही करायचा, गॅस कमीच राहून द्यायचा. कमी गॅसवर तळून घ्यायचे सगळे बिस्किट. तर इथे बघा आपल्याला पूर्णपणे बिस्किट तळून झालेले आहेत. आता इथे मी गॅस बंद केलेला आहे आणि पूर्णपणे आपल्याला बिस्किट तळून झालेले आहेत. तर बिस्किट तळता वेळेस आपल्याला बिस्किटांना असे क्रॅश गेलेले पाहिजे. क्रॅश गेले म्हणजे आपल्याला बिस्किट खूप छान असे होतात. तर बघा किती छान असे आपल्याला मस्तपैकी बिस्किट तळून झालेले आहेत. आणि तळल्यानंतर सुद्धा त्याच्यामध्ये आपण खोबरं घातलेलं आहे, वेलची घातलेली आहे, त्याच्यावाला सुवास इतका छान येतोय ना. तर तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा. कुठून बघताय कुठून नाही ते पण मला कळवा. आणि जर समजा केलीच तर मला कळवा तुमची रेसिपी कशी होती कशी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. रेसिपी जर आवडली तर लाईक नक्की करा, शेअर पण करा, त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. आणि स्टेप बाय स्टेप तुम्ही रेसिपी करता वेळेस पूर्णपणे व्हिडिओ शेवटपर्यंत नीट व्यवस्थित बघा म्हणजे तुम्हाला रेसिपी नीट व्यवस्थित जमेल. आपल्याला पहिल्यांदाच जर करायचे म्हटलं तर व्हिडिओ शेवटपर्यंत नीट नेटकं बघावा, व्यवस्थित बघावा, तेव्हा तुम्हाला नीट व्यवस्थित रेसिपी जमेल. तर ही होती आजची बिस्किटची, गव्हाच्या पिठाच्या बिस्किटची रेसिपी. तर कशी वाटते नक्की मला कमेंटमध्ये क लिहून कळवा. तर चला आजच्यासाठी धन्यवाद आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप तुमच्यावाले मनापासून धन्यवाद. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.